आज आपण sankrantspecial तिळगुळाची खुसखुशीत अशी पोळी तयार करणार आहोत. ही पोळी बघा किती छान झालेली आहे, काठापर्यंत सारण गेलेलं आहे आणि त्याचबरोबर इतकी अलवार अशी झालेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने ही पोळी तयार झालेली आहे. नमस्कार, मी कीर्ती, जिभेचे स्वादिष्ट चोचलेमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया काय लागतंय ते. पोळीच्या आतील सारणासाठी एक वाटी गावरान तीळ, एक वाटी बेसन, एक वाटी भाजलेले शेंगादाणे, तीन वाट्या बारीक चिरलेला गूळ, तीन चमचे साजूक तूप, एक चमचा इलायची पावडर आणि अर्ध जायफळ घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे.
घेऊया. दीड कप इथं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तुम्ही अर्धा मैदा अर्ध गव्हाचं पीठ पण वापरू शकता. आता या दीड कप गव्हाच्या पिठासाठी मी इथं पाव कप इतकं बेसन चाळून घेतलेलं आहे आणि सहा चमचे इथं बारीक रवा घेतला आहे. याला झिरो नंबरचा रवा असं पण म्हणतात. आता हे पीठ घातल्यानंतर चवीनुसार आपण मीठ घालायचे आणि ह्या पिठासाठी साधारणपणे तीन चमचे कडकडीत तेल केलेलं आहे आपण गरम, ते मोहन म्हणून आपण या पिठावरती घालायचे. बेसनामुळे पोळीला अगदी रंग छान येतो आणि चव पण छान होते. त्याचबरोबर रव्यामुळे पोळी खुसखुशीत होते, त्यामुळे रवा आणि बेसन मी कणिक मळताना घातलेले आहे. याचा रिझल्ट खूप छान आहे पोळीचा. तर आपण पूर्णपणे तेल व्यवस्थित पिठाला चोळून घेणार आहोत आणि मगच आपल्याला थोडं थोडं पाणी करत ही कणिक घट्टसर मळायची आहे. तिळाच्या पोळीसाठी नेहमी करता कणिक ही घट्टसरच असावी, सैल नसावी. अगदी पाचच मिनिटांमध्ये ही कणिक आपली मळून तयार झालेली आहे, अगदी घट्टसर झाली आहे. त्यावरती थोडंसं तेल घालूया आणि तेलाचा थेंब घातल्यानंतर ही परत एकदा कणिक मळून घेऊया. अशा पद्धतीने ही कणिक मळून झाल्यानंतर आपण ह्याला पंधरा ते वीस मिनिटं रेस्ट देणार आहोत. ही कणिक झाकून ठेवायची आहे वीस मिनिटांसाठी. कणिक भिजेपर्यंत आपण पोळीचं सारण करून घेऊया. मध्यम आचेवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आपण हे गावरान तीळ घालून हे सतत ढवळत राहायचं आहे हे मिश्रण, कारण की तीळ जर करपले तर पोळीची चव बिघडते. साधारणपणे हे तीळ भाजण्यासाठी आपल्याला पाच ते सात मिनिट लागतात. तिळाचा हलका रंग बदलला आणि तीळ तडतडायला लागले की लगेचच आपण हे तीळ काढून घ्यायचे आहेत. अगदी सात मिनिटातच हे तीळ भाजले गेलेले आहेत. आता आपण त्याच गरम कढईमध्ये बेसन पीठ भाजायला घेऊया. साधारण पहिल्यांदा एखाद मिनिटभर आपण हे बेसन तसंच भाजायचे, तूप न घालता, आणि एक मिनिटांनंतर आपण त्यामध्ये घेतलेलं जे तीन चमचे तूप आहे ते त्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि हे बेसन भाजत असताना लक्षात ठेवायचे की मंद आचेवरतीच आपल्याला हे बेसन हलकं भाजत राहायचं आहे. तूप घालून आता व्यवस्थित रंग बदलेपर्यंत हे बेसन खमंग असं भाजून घ्यायचं आहे. इथं बघा, अगदी साधारणपणे आठ ते नऊ मिनिटांनंतर हे बेसन छान खमंग भाजलं गेलं आहे, वास पण छान यायला सुरुवात झालेली आहे. आता मी कढईमध्ये शेंगादाणे घालून घेते, पण मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपण त्याच गरम कढईमध्ये भाजलेले तीळ, शेंगदाणे हे सगळं सारण त्या कढईमध्ये ओतलेलं आहे आणि या गरम कढईतच आपण आता बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. आता आपण असं का करायचं आहे, गॅस तर बंद आहे पण कढई गरम आहे, त्यामुळे हे सगळं सारण जेव्हा आपण एकत्र करतो आणि गरम कढईमध्ये फक्त मिक्स करत राहिलो तर कढईच्या उष्णतेमुळे हे सगळं सारण एकजीव होतं, अगदी व्यवस्थित मौसूत असं आपला गूळ पण होतो. आणि आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण इलायची पावडर घालून घ्यायची आणि अर्धा जायफळाचा तुकडा यामध्ये या सारणावरती खिसून घ्यायचा आहे. आता हे जायफळ आणि इलायची घातल्यानंतर हे मिश्रण परत एकदा एकसारखं मिक्स करून घ्यायचे. कढईच्या उष्णतेमुळे बघा मिश्रण अगदी एकजीव झालेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड केल्यावरतीच आपण मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. इथलं मिश्रण थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये छान वाटून घेतलेलं आहे. असं सरसरीत सारण आपल्याला पोळीसाठी पाहिजे आणि अशा पद्धतीने आपण जर एअरटाईट कंटेनरमध्ये हे सारण ठेवलं तर साधारणपणे महिनाभर फ्रीजच्या बाहेर टिकतं आणि हवी तेव्हा आपण पोळी लाटून खाऊ शकतो. आता इथं आपली कणिकसुद्धा सेट झाली आहे, छान सेट झालेली आहे. आता आपण पोळ्या करायला घेऊया, पोळी लाटायला घेऊया. पुरणपोळीला जशी आपण खोलगट वाटी तयार करतो पुरण भरण्यासाठी, अशाच पद्धतीने मी इथं पण कणकेची वाटी करून घेणार आहे. वरच्या बाजूला काठाच्या एकदम पातळ आणि खाली जाडसर अशी वाटी तयार करून घेतली आणि त्यामध्ये मावेल इतपत जास्तीत जास्त आपल्याला सारण भरून घ्यायचे. हे सारण घातल्यानंतर आपण ह्या सारणावरती व्यवस्थित दाब देऊन तो व्यवस्थित त्याला प्रेस करायचे, जेणेकरून आपलं सारण पोळीच्या बाहेर येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पण सारण असं सरसरीत असलं की काठापर्यंत भरलं जातं आणि पोळी छान लाटता येते. ओलसर सारणामुळं शेवटपर्यंत पोळी लाटता येत नाही. अशा पद्धतीने पुरणाच्या उंड्यासारखा ह्या पोळीचा पण उंडा करून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राची जी कणिक आहे उंड्या बाहेर आलेली ती आपण काढून घेणार आहोत. असं केल्यामुळं सारण काठोकाठ पोळीच्या पूर्णपणे पसरलं जातं. आता इथं दाब घेऊ देऊन घ्यायचा आहे आणि आपला पोळीचा उंडा तयार आहे. पोळीच्या उंड्याला आता दोन्ही साईडनी पीठ लावून घेऊया आणि हा उंडा आपल्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून आतलं जे कोरडं सारण आहे ते व्यवस्थित पोळीच्या उंड्यामध्ये प्रेस केलं जाईल आणि आपल्या पोळीच्या उंड्यामध्ये कुठेही हवा निर्माण होणार नाही, कारण जर हवा निर्माण झाली तर पोळी फाटते. तर अशा पद्धतीने सारण आपलं कोरडं आहे, त्यामुळं ही पोळी लाटत असताना व्यवस्थित दाब देत देतच आपल्याला ही एका साईडनी छान पातळ लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला पोळी जाड पाहिजे असेल तर तुम्ही थोडीशी जाडसर पण लाटू शकता. आपली पोळी पातळ लाटून तयार झाली आहे आणि सारण पण बघा अगदी काठोकाठ भरलं गेलं आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या करून घेऊया. आपल्या पोळ्या लाटून तयार आहेत, आता ह्या भाजून घेऊया. मी पोळ्या लोखंडी तव्यावरती भाजणार आहे, त्यामुळं तव्याला थोडंसं तेल आधीच लावून घेतलेलं होतं, पण पोळी भाजायला घेण्यापूर्वी थोडंसं तेल आणखीन स्प्रेड करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपली पोळी सारणयुक्त असल्यामुळं तव्याला चिटकणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. ही टीप पण तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि आता ही पोळी आपण त्याच्यावरती भाजायसाठी तव्यावरती घालून घेऊया.
आता पोळी भाजत असताना गॅसची फ्लेम नेहमी करता लो टू मिडियमच असावी आणि ही पोळी भाजत असताना प्रेस करत करत भाजावी आणि साईडनी थोडंसं तेल घालावं. जर तुम्हाला पोळ्या खूप दिवस टिकवायच्या असतील तर तेल न लावतासुद्धा तुम्ही ह्या पोळ्या मंद आचेवरती छान भाजून घेऊ शकता, जेणेकरून जास्त दिवस टिकल्या तरी पण त्याला वास येत नाही. अशा पद्धतीने उलथन्याने व्यवस्थित प्रेस करत ही पोळी भाजायची आहे. शक्य असेल तर तुम्ही एखादा कॉटनचा कपडा घेऊन सुद्धा ह्या पोळीला काठ व्यवस्थित दाबत दाबत जर भाजले तर पोळीचे काठ व्यवस्थित भाजले जातात आणि पोळी सगळ्या बाजूनी एकसारखी भाजली जाते. ह्या पोळीला आपल्याला फुगू द्यायचं नाहीये. जर त्याच्यातली हवा गेली, फुगून जर ही पोळी फुटली तर सारण बाहेर येण्याची शक्यता असते आणि गूळ असल्यामुळं पटकन तव्याला लागतो. अशा पद्धतीने आपली पोळी सगळ्या बाजूनी एकसारखी तांबूस रंगावर भाजली गेली आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या भाजून घेऊया. आपल्या खमंग खुसखुशीत तिळगुळ पोळ्या आता तयार झालेल्या आहेत. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि या संक्रांतीत या पद्धतीच्या तिळगुळ पोळ्या नक्की करून खा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.